सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच त्या आपल्याकडनं झोबो कॉईन, रोज कॉईन घेत आहेत आणि त्यासाठी त्यांना ठेवण्यासाठी मातीची डिश हवी होती. तर एकदम छोट्या साईजची डिश उपलब्ध झालेली आहे तुमच्या सर्वांच्या रिक्वायरमेंटनुसार. तर ह्याच्यामध्ये तुम्ही हे पेपर्स टाकू शकता झोबो कॉईन, रोज कॉईन ठेवण्यासाठी. तुमचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, शॉप आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे झोबो कॉईन, रोज कॉईन आणि त्यासोबत मनी मॅग्नेट जो स्टोन आहे तो अगदी ठेवू शकता ह्याच्यावरती असा. तर हा ही जी डिश आहे मातीची ती तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तर ह्या डिश डिशची जी किंमत आहे ती फक्त तीस रुपये आहे. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये असा रोज कॉईन आणि तुम्ही झोबो कॉईन अगदी व्यवस्थित ठेवू शकता. आता मोठा मोठी जी डिश आहे मातीची ती मिळत नाही आहे, त्यामुळे ही छोटी उपलब्ध झालेली आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये हे पेपर जे टाकण्यासाठी रंगीत स्टोन आहे ते सुद्धा तुम्हाला मिळतील. तर तुम्ही हे किती क्वांटिटीमध्ये सात घेऊ शकता, दहा घेऊ शकता, तुम्हाला जेवढं घेणं शक्य आहे तेवढं तुम्ही घ्या. आणि ह्याच्यामध्ये असा झोबो कॉईन आणि रोज कॉईन तुम्ही ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे हे झोबो कॉईन, रोज कॉईन आहे. बिझनेस व्यवसाय चांगला चालण्यासाठी, बिझनेस व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी खूप छान क्वालिटीचा आणि ओरिजिनल हा मनी मॅग्नेट पॅरेट स्टोन आहे. तुमचा व्यवसाय हा कधीही बंद पडू देत नाही. त्यासोबत तुमच्या व्यवसायामध्ये यश आणि तुम्हाला सक्सेस मिळवण्याचं काम हा झोबो कॉईन आणि रोज कॉईन त्यासोबत हा मनी मॅग्नेट करतो. तर हा झोबो कॉईन आहे हा ह्याच्यावरती जे अंक आहेत ते लकी नंबर आहेत eight zero eight five two zero seven four one. तुमचा बिझनेस व्यवसाय कधी बंद पडू देत नाही, त्याच्या पाठीमागं हा सिम्बॉल आहे. तर ज्या ज्या ताईंना हे हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याची किंमत फक्त ह्या डिशची वीस रुपये आहे, कारण एक सेल म्हणून नाही, पण तुम्हाला मिळत नाही म्हणून मी हे उपलब्ध केलेली आहे. तर लवकरात लवकर ही डिश ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा. झोबो कॉईन, रोज कॉईन, त्यासोबत तुम्हाला मनी मॅग्नेट पॅरेटसुद्धा मिळेल. तर बघू शकता खूप सुंदर असे क्वालिटीचे हे पेपर्स ह्याला म्हणतात, हे स्टोन आहेत रंगीत कलरचे. तर ते आपण झोबो कॉईन, रोज कॉईन ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही हे आपल्याकडून घेऊ शकता. तर हे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
मला पाहिजे.